करून तुम्हाला गुलालावर गुलाल मिळतोय आणि पेडगावच्या मैदानात तेच झालं आणि या मैदानात देखील मथुराही हिंदकेसरी झाला पुन्हा आणि तुम्ही देखील राजाच्या माध्यमातून हिंदकेसरी झाला. काय सांगाल?
काय नाही, आनंद आहे. ज्या संघर्षच गुलालासाठी चालला होता ते यश प्राप्त होत चाललंय, त्यामुळे आनंद आहे.
अशा मोठ्या माणसांची साथ मिळते.
दादाची काय साथ, दादाची काय साथ लाभली?
दादांची तर खूप साथ आहे.
ताईची खूप दिवसापासून इच्छाच होता.
इच्छा होती मथुर संघ पळायची आणि मी वर्ष झालं भैयांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे.
मथुर संघ तर मथुर पळणारच होता, पण ताईची एक इच्छा होती, म्हणजे जेव्हा नवीन नवीन ताई क्षेत्रात आल्या, ताईचा एकच उद्देश होता का दादा माझा टांगा हिंदकेसरी झाला पाहिजे बस. एक महिला आणि एक या शर्यती क्षेत्राची लक्ष्मी, तिच्या आयुष्यामध्ये खूप लवकर यश आलं. म्हणजे जर जिथे सच्चाई असते, जिथे संयम असतं, टायमाचा वेळ, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आज त्यांना यश प्राप्त झालेलं आहे आणि त्यांच्या आयुष्यात खूप असं यश मोठा मोठा या नंदीच्या रूपात महादेवाच्या आशीर्वादाने भेटत राहो हीच ईश्वरचरणी.
दादा पण एक कमी प्रमाणात या क्षेत्रात महिला कमी आहे आणि ताईनी ज्यावेळेस एंट्री केली तर ती दमदार एंट्री केली ताईनी जेव्हापासून.
महिला याच्यामध्ये होत्या, शारदा पाटील होती, नाव होता, पण महिला मैदानामध्ये आखाड्यात कधी आली नाही.
हम्म. हम्म, हम्म.
पहिली रणरागिणी हे काही आखाड्यामध्ये आली. एक आपल्या या शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याच्या खेळात एक माझ्यासाठी एक माझी आई बहीण म्हणून या क्षेत्रामध्ये येऊन आम्ही एकत्र पडलो, तो एक ऐतिहासिक क्षण आमच्या आयुष्यभर तो लक्षात राहील. आणि आनंद मी जेव्हा पण ह्या पिढ्यानपिढ्या क्षेत्र चालणार आहे, पण ह्या सगळ्या इतिहासामध्ये नोंद राहतील. कोणत्या मैदान फर्स्ट टाइम आदातमध्ये पळालो, कधी मथुर आदातमध्ये पळाला नाही, फक्त त्यांच्या प्रेमाखातीर ताई बोलली आपल्याला पळायचंय तर पळायचंय.
हो. सुवर्ण क्षण आहे.
मी शब्द सहसा टाळत नाही, कारण की एखाद्याला दिला शब्द दिला, मग याच्या पुढे मग आपण तिथे हार होईल जीत होईल ते पुढचा विषय राहिला, पण कडेनी पळून एक नंबर केला, त्यात आनंद म्हणजे खूप आनंद झाला त्या दिवशी.
एक नंबर. चांगलं क्षण होतं ते.
ताई, त्यावेळी कसं काय नियोजन झालं होतं? कारण तुम्ही म्हटलं की बाईंनी मला एका शब्दात बैल दिला होता.
नाही झालं तर काय माहितीये का, मथुर आणि अर्जुन अगोदर पळायची माझी खूप इच्छा होती, पण विलास भाऊ थांबा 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 करायचे. ज्या वेळेला राजाचा व्यवहार झाला, पहिला फोन मी राहुल भाई केला की आता आपल्या हक्काचा बैल आहे आणि आपण पळायचंय लवकर. आणि मी राहुल भाई नाही पण म्हणलं की लवकर का पळायचंय, तर तुम्ही कधी पण मथुरची निवृत्ती घोषित करचाल, परत माझी इच्छा पुरी राहायची. पण म्हणलं एकदा पळून घेऊया, मग पुढं पळायचंच आहे आपल्याला.
बहिणीचा हट्ट पुरवला ना त्यांनी.
नाही मी कारण हट्ट पुरवायचं कारण एकच असतो, कारण की त्यांचे जे स्वप्न आहेत ते स्वप्न लवकर पूर्ण होत्या.
रक्षाबंधनच्या अगोदरच.
नाहीतर माझ्यामुळे त्यांना आनंदमय त्यांचा कुटुंब होत असेल माझ्या मथुरमुळे आणि त्यांच्या राजामुळे, तर तो आनंदाचा क्षण मी विसरू शकत नाही. आणि कोणता तरी कुटुंब माझ्यामुळे खुश राहत असेल ना, त्यात मी खूप खुश आहे. आपण नेहमी समोरच्याचं चांगलं बघायचं. कोण काय बोलतोय, काय करतोय त्याच्याकडे कधीच लक्ष नाही द्यायचं ताई. आपल्याला पुढे जायचं आहे, बाकीच्या गोष्टी साईडला ठेवायच्या. चांगलं जेवढं घेता येईल तेवढं घेत राहायचं. मग या क्षेत्रामध्ये सगळे नंदी देव समान आहेत आपल्या. आज पण बकासूर आणि चिक्याने एक नंबर केला, बाकीचे नंदी गुलालात राहिले. सगळ्यांना मी शुभेच्छा देतो, कारण की प्रत्येकजण प्रत्येकाच्या मालकासाठी पळून इथे गुलाल मिळवत असतो, मान मिळवत असतो आणि हिंदकेसरी मैदानामध्ये गुलाल भेटणं पण मोठी गोष्ट आहे.
दादा.
या क्षेत्रात
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं हिला म्हणजे हिंदी केसरीसाठी अशा राहुलभाई सारख्या लोकांचं भरपूर पाठबळ आहे. समालोचक असू द्यात, आयोजन कमिटी असू द्यात, गाडा मालक म्हणजे ते ड्रायव्हर, सुट्टी मेकर, तुमचे बाकीचे काय असतील, सगळ्यांचं सहकार्य असते.
सगळ्यांचं सहकार्य.
आणि अशा लोकांची साथ असल्यामुळे एखाद्या महिलेचं मनोबल वाढतं की बाबा असं खच्चीकरण होत नाही.
वाढतं वाढतं.
का तर मीला म्हटलं, "अगं कशाला राहुलभाईंना फोन करते, डिस्टर्ब करू नकोस वेगायचं."
हा.
तर नाही म्हटले, मला पळायचं आहे तर मथुर बरोबर. बरं म्हटलं, ठीक आहे, तुझ्या पद्धतीने चाल. तर राहुलभाईंनी एका सेकंदात
नाही, खूप मोठे राहुल भैया खूप मोटिवेट करतात.
एक बहिणीच्या नात्यानं प्रेम लाभतं या क्षेत्रात, काय सांगाल?
हा, अशा बऱ्याच लोकांचं होतंय, त्यामुळं अशा महिलांचं थोडंसं प्रोत्साहन मिळतं.
काय आहे, महिलांनी
नाही, मी नशीबवान आहे की मला बैलगाडी क्षेत्रात एवढी चांगली आणि चांगलं मार्गदर्शन करणारी मोलाची माणसं मिळाली,
मोलाची माणसं मिळाली.
कसं असतं दादा माहिती आहे का,
माझे लहान भावंड मिळाली मला.
मन साफ पाहिजे या सगळ्या गोष्टींसाठी. सगळ्यात मोठा जर पाठिंबा असेल ताईला तुमचा, तुमचा मन मोठा करून तुम्ही ताईंना या क्षेत्रामध्ये उतरवला.
ते आहे.
बघा आमच्या पण इकडं अख्ख्या मुंबईमध्ये महिलांना, प्रत्येक महिलांना आवड आहे, पण मैदानामध्ये कोणती महिला आली नाही, उतरली नाही. मग पहिली महिला अशी आहे का मैदानामध्ये स्वतः सगळ्या गोष्टींपासनं म्हणजे लक्ष देणं, स्वतःच्या नंदीकडे, दुसऱ्यांकडे, हे सगळं म्हणजे हे काय होतंय माहिती आहे का, आम्हाला आनंद काय वाटतंय का खरोखर एक रणरागिणी आपल्याकडे उतरले या मैदानामध्ये, तिला खरोखर यश भेटावं, मनापासून यश भेटावं, हीच अपेक्षा असणार आपली.
नाही, पहिले नाही, फक्त मैदानात येणार नाही, पैरं करणं, प्रत्येकाचं फोन अटेंड करणं. आता भरपूर मुलं वगैरे कधी फोन करतात, ताई कुठं आहे काय, फोन करणं, राहुलभाई सारख्या मोठ्या लोकांना लहानातल्या लहानांचा फोन अटेंड करणं, फोन करणं, पैरं करणं, बाकी सगळं नियोजन करणं, A to Z सगळं करत असतील. आम्ही फक्त साईडला आहे, आम्ही साईड ऍक्टर म्हटलं तर काय हरकत नाही.
पण ते साईड ऍक्टर काय, ते पाठबळ आहे म्हणून हे सगळं शक्य आहे.
नाही नाही,
एवढं सोपं नाही क्षेत्र. तर राहुलभाईंना माहित आहे किती त्रास आहे पैरे
दादा, या क्षेत्रात, बैलगाडा क्षेत्रात.
त्रास भरपूर आहे, संघर्ष आहे.
जुळवताना, पैरे जुळवताना संघर्ष आहे, लोकांना तोंडा द्यावं लागतात, एवढं सोपं नाही.
कारण की आता काय आहे, ताईंना एकच माहिती होतं, आमचे साहेब आहेत, खूप पैसे आहेत साहेबांकडे, साहेबांनी सांगितलं बैल घ्यायचं 50 लाखापर्यंत घ्यायचं.
<laughs>
पण त्याच्या मागे असे असे लोक भेटतात ना, कोणी काही पण सांगतोय आपल्याला, हा बैल घ्या ताई, हा 50 लाख रुपयाला घ्या, हा 25 लाखाला घ्या, हा 20 लाखाला घ्या. पण अक्षरशः कोणी असं सांगणार नाही मनापासून, ताई खरोखर आनंदी तुमचा नाव करेन. आणि योगायोगाने खरोखर त्या राजाने खूप नाव केलं कमी वेळामध्ये. पुढे काय ते मला नाही माहिती, पण ते घेतल्या घेतल्या लगातार ते हिंदकेसरी मैदानात गुलाल राहणार आणि हिंदकेसरीचा मान मिळवून देणं त्यांना त्यांचं स्वप्नच पूर्ण झालेलं आहे याच्यामध्ये.
माझा संघर्षच त्यासाठी होता हिंद केसरीसाठी.
हा,
पण राजानं म्हणजे कंटिन्यू गुलालातच आहे.
गुलाला ते गुलाला ते
दादा, या क्षेत्रात सगळ्यात तुमचा आवडतीचा जो पार्ट असेल तर तो पब्लिक, जे फॅन फॉलोइंग, मथुरवर प्रेम करणारे लोक, तुमच्यावर प्रेम करणारे लोक, त्यांचा कसा साथ मिळाला?
जे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्या आशीर्वादामध्येच, त्यांच्या आशीर्वादामुळे इथे आहे आपण. तर आपली त्यांच्या ज्या खुशीमध्ये, त्यांच्या खुशीसाठी जर मथुर त्यांना मान सन्मान मिळवत असेल, मिळवून देत असेल आणि तो अजून उंचावर घेत चाललाय, म्हणजे आता बॅकफुटला नाही कधी आणला मला मथुरने, आणि त्या फॅन फॅमिलीने मी खूप मला प्रेम दिलं, मग त्याच्यामुळे त्यांचा आशीर्वाद आणि प्रेम घेऊनच मी पुढे जाणार आहे.
नाही.
दादा, एक महिला म्हणून बैलगाडा क्षेत्रात उतरणं आणि सक्सेस होणं आणि त्याच्या पाठीमागं एक खंबीर साथ असणे पतीची, काय सांगाल दादांबद्दल?
दादांबद्दल आता काय आहे, ते आमचे मोठे भाऊ आहेत, माझी ताई आहे, या लोकांनी जो दिलेला प्रेम आहे, आशीर्वाद आहे, तो कायम असाच राहो हीच म्हणजे मी प्रार्थना करत असतो नेहमी. का कारण की हे माणसं जे आपल्याला भेटलेले आहेत ते गॉड गिफ्ट आहेत, ते देवाने एकत्र आणलेले आहेत. इकडे माझा कोणाशी नाता नाही आहे, काही नाही आहे, पण यो बैलगाडा क्षेत्रामुळे एक रक्ताचा नाता तयार होतो.
दादा, कुठला दिवस पाहिला की ताईचा आणि तुमचा संपर्क झाला?
ताई या क्षेत्रामध्ये नवीनच होत्या.
हो.
ताईनी खूप आधी मला फोन करायची ताई का दादा कुठला नंदी घ्यायचा, काय घ्यायचा.
कुठला नंदी घ्यायचा काय?
तर मला पण एवढा वाटला नव्हता का ताई मोठी उडी मारेल, मोठी जंप मारेल. पण नंतर नंतर ताईच्या अपेक्षा वाढायला लागल्या का मला हिंदकेसरी माझ्या गाड्याला, इथे गाड्यावर हात ठेवायची ताई सांगायची मला या गाड्याला हिंदकेसरी माझ्या गाड्याला बनवायचं आहे. म्हणजे पैसे, धनदौलत या सगळ्या गोष्टी राहिल्या बाजूला, पण मला माझा जो छंद आहे तो शेतकऱ्याचा छंद काय आहे, अखंड महाराष्ट्रभर, देशभर प्रत्येकाच्या घरोघरी जाऊ द्या, एक महिला काय करू शकतो, एक महिला काय मान मिळू शकते, आणि अखंड महाराष्ट्राच्या जनतेने तो दिलेला कमी वेळामध्ये प्रेम, तो कायम त्यांच्यासोबत कुठेतरी बघा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख येतो, त्या टायमाला हे सगळं प्रेम आशीर्वाद तेव्हा कामा येतो. कारण की माझ्यासोबत सगळ्या या गोष्टी घडलेल्या आहेत, मी सगळे दुःख सुख झेललेले माणूस आहेत मी, त्याच्यामुळे मला या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे.
भावाच्या भावाच्या पावलावर पाऊल ठेवला.
माझ्या गोळ्या लागल्या, वार बीर या सगळ्या गोष्टी मी बघितलेल्या आहेत. त्याच्यामुळे लास्टला महादेवाचा जो नंदी आहे त्यांचा आशीर्वाद नाही, जनता आहे त्यांचा प्रेम, त्यांच्या आशीर्वादानेच आपण लास्टला ठाम उभं राहू शकतो.
ताई, तुम्ही बैलगाडा क्षेत्रात येण्या अगोदर बैलगाडा क्षेत्रात पाहत तर असाल, त्यावेळी मथुरचं तुम्हाला पळ कसं वाटायचं आणि आता कसं वाटतं, मथुरबद्दल काय सांगाल?
हो. त्यावेळेला तर मथुर आणि मेहबूबची गाडी खूप छान मुंबईला पळायची.
हा.
तेव्हापासून मी मथुरची फॅन होती. मथुर आणि मेहबूबची. मी लई दिवस मेहबूब कुणाचाही सर्च करत होती, पण लवकर मला कळलंच नाही कुणाचं आहे म्हणून.
पण मी त्या वेळेपासून मथुरची फॅन आहे.
आता आदत राजा आणि मथुर ही गाडी पळाली आदतला, पण ओपनला कधी आणि हिंद केसरी मैदान कधी?
घरचा साज आहे आता बनी भावंडाचा, त्यामुळे कधी पळू शकतो.
ओपनला पळेल, आदातला नाही पळणार.
आदतला नाही. नाही, आता दातच लावतोय आपला राजा.
मी पाठीमागे मी आदातमध्ये बोललो होतो, जे ताई सांगेल तेव्हा पळेल, असं काहीच नाही.
हा, तुम्ही म्हटलं. बरोबर.
आता बघा, मी प्रत्येकाला शब्द दिलेले आहेत.
हा.
कदमवाडी 16 तारीख हिंदकेसरी मैदान, त्याच्यानंतर आमचा एक भडवलचा लाडू आहे, त्याला असे 4-5 नंदीना शब्द दिलेला आहे. काय होतं माहिती आहे का, ज्यांनी दुःखाच्या काळात आपल्याला दिला, आता शिरसवाडीचे रायफल त्याच्यात हिंदकेसरी झालो होतो, त्याने आपल्याला दिला होता नंदी त्यांचा जेव्हा लंपी झाली होती.
बरोबर. हम्म. हा. बरोबर. हम्म.
पिंटू मोडक भाऊ आपले, आता त्यांचा नंदी आता बॅग फुटला आहे, त्यांना पण शब्द दिले तुम्हाला 20 तारखेला जेव्हा पाहिजे, 20 तारखेला कुठे मैदान हो, 20, 21, 22 तुमच्या नंदीमध्ये पळणार.
हो. बरोबर.
काय दादा माहिती आहे का, माणुसकी जपणं गरजेचं आहे
नाही, सगळ्यात
तीच मेन
ना.
महत्वाचं.
पाहिजे.
आपण जर बोलू का आपल्या टॉपचाच पैरा घेऊन पळू तर असं नाही होत ना.
नाही नाही नाही, ते चुकीचं आहे.
दादा, ह्या क्षेत्रात तुमचा शब्द म्हणजे शब्द असतो, मान आहे. आणि तुम्ही आता म्हटलं की बॅड पॅच मध्ये मथुरला शिरसोळी रायफल कॉकटेलने वगैरे साथ दिली आणि तुम्ही त्यांचं परतफेड म्हणून कॉकटेलची पण ही गाडी पळणार. पिंटू शेट मोडक यांचा तुमचा कॉन्टॅक्ट असतो का नाही?
ते त्यांनी जरी कॉल नाही केला तरी माझा कॉल त्यांना नक्कीच असतो, कारण की कधी कधी माणूस पण टेन्शनमध्ये येतो, बॅकफुटला जातो तेव्हा तेव्हा आपल्या मित्राला, आपल्या भावाला आपण त्यांना साथ दिली पाहिजे, आपण त्यांना संयम दिला पाहिजे, आपण त्यांना थोडीशी वाव दिला पाहिजे का भाऊ खचू नका, आपण गाडी पळू, कमीत कमी आपल्याला गुलाल झाला तर आनंदाची गोष्ट होईल, नाही झाला तरी पण खुश राहू आपण.
हो, बरोबर. हम्म, हम्म. नक्कीच. हा. हा.
ऍक्च्युली दादांच्या ह्या स्वभावामुळे एवढी लोक बाजूला आहेत. का तर मी हिला पण सांगितलं, पळून
बरोबर, नक्कीच.
नाही, राहुल पाटलांच्या माग मी तो शब्द पाळणार की उर्मिला ताई कधी शब्द बदलत नाही.
गुलाल घेणं महत्वाचं आहे. हा, गुलाल महत्वाचा नाही, गुलाल महत्वाचा नाही, सगळ्यांना सहकार्य करणं, सगळ्यांच्या बरोबर चालणं महत्वाचं आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
गुलाल
काय होतंय दादा
शब्द बदलायला
काय गुलाल
माहिती आहे का, आपण
नाही पाहिजे.
हा,
प्रेम कमवलंय, मग आपण शब्दाला जाग
हम्म.
माणसं कमवणंच महत्वाचं आहे.
राहायला पाहिजे.
बरोबर, नक्कीच.
आता काही लोकांनी नंदींवर पैसे कमवले, पण आपण प्रेम कमवलं आहे.
प्रेम हा, हेच महत्वाचं.
आपल्याला आपल्या आई वडिलांच्या आशीर्वादाने, आजोबाच्या आशीर्वादाने खूप काय आहे आपल्याकडं.
हम्म, हम्म.
जी चटणी भाकर भेटते त्यात पण आपण खुश आहे, पण कधी कोणाचा रुपया नको आपल्याला ना.
सुखी आहे.
नक्कीच जेवढी.